Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मानवाची निर्मिती किंवा पृथ्वीवरील पहिली मानवी जोडी याविषयीची कथा आपण पाहणार आहोत. मानवाची निर्मिती कशी झाली? ब्रह्मदेव निराश बसलेले पाहून विष्णूंनी त्यांच्या निराशेचं कारण विचारलं. ब्रह्मदेव म्हणाले, मानवाची निर्मिती झाली नाही. त्यांची सगळी मुलं त्यांना सोडून गेली. त्यांना कोणीच साथ दिली नाही. सगळं ब्रह्माने विष्णूला सांगितलं. विष्णू म्हणाले, mahadev, तू त्यांच्याकडे जा. ब्रह्मदेव म्हणाले, तो तर विनाशक आहे, तो निर्मिती कशी करेल? निर्मिती केली नाही तरी मार्ग नक्कीच दाखवेल. विष्णूच्या सूचनेनुसार ब्रह्मा महादेवांकडे गेले. त्यांना पाहून mahadev म्हणाले, तुम्ही इथे का आला आहे हे मला माहीत आहे. तू तुझ्या पुत्रांना निर्माण केलं, पण पुनर्निर्माणाची तुझी पद्धत अयोग्य आहे. त्यासाठी तुला शक्तीची आवश्यकता आहे, म्हणजे स्त्री शक्ती. देवाने एक नवीन अवतार धारण केला. अर्धा पुरुष अर्धी स्त्री असा देह असलेला अद्भुत आकार. त्याची उजवी बाजू पुरुषाची आणि डावी बाजू स्त्रीची होती. दोन विरुद्ध ऊर्जाचे उत्तम सहजीवन दैवी असा अप्रतिम आविष्कार ब्रह्माने यापूर्वी कधीही अनुभवला नव्हता. अपूर्व संयोग ब्रह्माला निर्मितीचे रहस्य उलगडून सांगत होता. तेजस्वी दृश्य पाहून ब्रह्मा चकित झाला, पण त्याचवेळी त्याला अपार सुखाची अनुभूती होत होती. शिवाच्या या आविष्काराचं अर्ध अंग नारीचं होतं, म्हणून त्याला ardhnarishwar हे नाव मिळालं. निर्मिती प्रक्रियेसाठी शिव आणि शक्ती यांचा संयोग. देव आणि देवी, तुझ्या या ब्रह्मांडाचे पुरुषोत्तम आणि स्त्रीत्व हे दोन भाग आहेत. एकाविना दुसरा अपूर्ण आहे. दोघांचे मिलन झालं तरच निर्मिती शक्य आहे.
या संयोगामुळं निर्मिती सुरू होईल आणि ती प्रक्रिया अनंत काळ चालू राहील. पृथ्वीवरील पुनरुत्पादनाचे चक्र चालू ठेवण्यासाठी पहिली मानवी जोडी निर्माण कर. पुनरुत्पादनाच्या शक्तीचं ब्रह्माला वरदान मिळालं आणि त्या शक्तीचा उपयोग करून ब्रह्माने स्वतःच्या शरीरातून पुरुष आणि स्त्री यांना जन्म दिला. पृथ्वीवरील पहिली जोडी, पुरुषाचे नाव मनु आणि स्त्रीचे नाव ब्रह्मी. सृष्टीची सुरुवात मनूपासून झाली म्हणून मानवजात हे नाव मिळालं. पुरुषाला मानव किंवा मनुष्य अशी ओळख मिळाली. ब्रह्माला आनंद झाला. निर्मिती प्रक्रिया आता सुरळीतपणे मार्गी लागली होती. कथा आवडली असल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.